Hi, good morning everybody. सगळ्यांना मनापासून.
भांडी घ्यायची का भांडी?
आता तेवढंच राहिलं होतं. भांडी घ्यायची का भांडी? भांडी
भांडी घ्यायची का भांडी?
हा केसावर भांडी नाही, खरकाटी भांडी घासायला घ्यायची का भांडी?
केसावर भांडी.
कोण घासणार भांडी? बऱ्याच जणांना आता धुणं धुवून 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 कटाळे असताना आता भांडी घासायला द्यावं म्हणलं. कसं असतंय माहितीये का, लोकाला वाईट बोलायचं बंद करा काय बायांनो.
भांडी घ्या भांडी.
जेव्हा आपलं आपण तोंड आवरण तेव्हा आपलं कुठं नीटनेटकं थोडंसं एक टायमाचं खाया तर भेटन, आहे का नाही हो पूजा ताई? लोकाला चांगलं बोललं तर आपल्या घरात चांगलं चाललं, आहे का नाही? आता तुम्ही म्हणचाल तू वाईट करते म्हणून तुझं वाईट दिवस चाललं तर तुला नवऱ्यानं हाकलून लावली. अव माझ्या घरात वाईट चाललं म्हणजे माझ्या घरात लोक चार लोक का नाही बिनडोक माणसाला काहीतरी सांगून शिकवून फुगवायला लागली, त्यामुळं माझ्या घरात वाईट चाललंय. पण लोकांच्या संसारामध्ये कधी पण चांगलं चितावं लागतंय. लोकांच्या घरामध्ये काडी जर टाकली तर आपल्या घरामध्ये नाही, लोकांच्या संसारामध्ये जर काडी टाकली किंवा ठिणगी टाकली तर आपल्या घराचा मोठा लट स्फोट होतो, हे कवचित लोकांना माहिती. तर मला बरेच जण विचारतात की तू किती दिवस इथं राहणार आहे आणि कवर इथं राहणार आहे आणि तू काय म्हणजे असे म्हणायला लागला. तर कसं आहे माहिती आहे का, मी आता इथं कायमचीच राहणार आहे. हाय का ना पूजात आहे? हा, कायमचीच इथं राहणार आहे आता. कुणाचं काय जातंय तेवढं कमेंटमध्ये सांगा. आईला ह्यांना कवडीची किंमत नाही आणि ज्याला किंमत देते त्याच्यावर एवढा जाळजूळ ह्यांचा जाळण धूर संगत चाललाय. बघा की लोकावर माणसाने इतकं बी जळू नये आणि जितकं दुश्मन असतील ना तेवढ्याच्या बुडाला लय आग लागती. कुणी कुणाला वाईट बोलायचं नाही. आपलं मन दुसऱ्या विषयी सगळं चांगलं ठेवलं तर पहिलं देव आपल्या घराकडे बघतो. लोकाला वाईट चितून आपलं कधीच चांगलं होत नसतं. या माझं मस्त दुधाहून पांढरं आहे आणि लोण्याहून पिवळं आहे. माझं चांगलं चाललेलं काय असते ते नासकी लोक त्यांना बघवत नव्हतं व, म्हणून काड्या करायला चालू केलं. एकदा केली काडी, दोनदा केली काडी. कुठं काय पेटनाच ते पावसात भिजल्यावानी झालं होतं. मग राधीचा गोड बोलून कसं काय जाळ करायचा ते यांना ठरवलं. गोड बोलून गोड बोलून लावली आग. मग घर सोडलं म्या. म्या सोडलं म्हणजे नवऱ्यानं मजबूर केलं घर सोडायला. आताच इथं सुखासुखाने 2 दिवस राहती, खाती, पिती, जगती, तर तिथं बी ह्यांचं दुखायला लागलं या. एवढं पण दुखून देऊ नका की माझ्यासारखा टायम तुमच्यावर येईल. माझं सोडा, माझा नवरा दारू पितोया, आज नाही सुधारला तर उद्या सुधरण. आणि त्या नवऱ्याकडे तर जायची माझी तर इच्छा बी नाही, कारण त्यानं माझं गळ्यातलं ही ती सगळं काढून घेतलेलं आहे. माझ्याकडं रुपया सुद्धा नव्हता. जसा लगीन झाल्यावर सासून सासऱ्यानं घराबाहेर काढलं होतं ना, तशीच मी आता सुद्धा घरातून बाहेर निघलेली आहे. आणि ती घर माझं आहे, मला वाटलं तर मी कवा बी जाईल आणि मला नाही वाटलं तर मी जायची बी नाही. माझं काय कोण मालक आहे वय? पण बोलणाऱ्यानं जरा तोंड सांभाळून बोलावं लागतं या. म्या जर मनावर घेतलं ना तर नवऱ्याला सुद्धा घरातून बाहेर काढायची हिंमत आहे माझ्यात काय. पण उगा वाटतं कुठं कोर्टन कचेरीन काय नून बाय नून करत बसायचं, त्यामुळं गप बसती या. चला आपण तर 4 दिवस जाऊन कुठं तर सुखाचं 2 घास खावं. त्या आपण घर सोडल्यावर तर जरा नवऱ्याची तारांबळ झाल्यावर तर नवऱ्याला अक्कल येईल असं वाटतं या. पण ते दुसऱ्याच्या वंजळीनं पाणी पिणारा माणूस ते काय माझं ऐकणार आहे? नाही ऐकणार. आता मला सकाळ सकाळ का नाही असलं बोलायचं नव्हतं बरं का, पण बोलायची बारी आली या. या जळणारांची अशीच राख रांगोळी होणार आहे आणि ह्या आयुष्यभर असाच गु काढणार आहे. पाप करणारे माणूसच गु काढते ती या. त्यासाठी लोकाला चांगलं चितायचं, चितायचं नाही, लोकांचं नावच घ्यायचं नाही. आपल्या ताटात काय वाढलंय ना हे बघायचं. लोकांच्या ताटातलं हिसकवाय जायचं नाही, लोकांचं कधीच भेटणार नाही. लोकांचं जर खाल्लं हिसकावून तर ॲसिडिटी होती, जुलाब लागत्यात, उलटी होती, नाहीतर उलटी जुलाब होती, काय बी होतं. त्यामुळं लोकांना कधीच कुचकं बोलायचं नाही, कधी टोमणं देऊन बोलायचं नाही, काय नाही, काय गरज आहे, नाही बोलायला पाहिजे. मला तर बोललं ना कोण, एकदा दोनदा तीनदा खपवून घेते मी, पुन्हा नाही.
आणि ह्या फुगावणारानं शिकवणारानं त्याला लय वाटत होतं, त्यांना लय वाटत होतं ह्यांचा तमाशा व्हावं, ह्यांचं वाटोळं व्हावं. पण मला जितकी अक्कल आहे तितकी जर माझ्या नवऱ्याला जर असते ना तर बरं झालं असतं जरा. पण जाऊ दे, त्याला पण हातानं वाटोळं करूनच घ्यायचं होतं, त्यात माझी काय चूक आहे, हाय का नाही? मला काय फरक पडत नाही कुणाच्या संसाराला आणि कुणाच्या इज्जतीला कधीच कुणी बोट लावायचं नसतं या. आणि दुसऱ्याला नावं ठेवणारे किती पतिव्रत आहेत आणि किती शाजूक आहेत ते आम्हाला चांगलं माहिती आहे. लोकाला नावं ठेवायच्या अगोदर आपण किती धुतल्या तांदळाचं आहे ती बघायचं असतं या. जगाला जरी माहिती नसलं तर आपल्या स्वतःला तर माहिती असतंय आपण किती धुतल्या तांदळाचं आहे ती. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. हे बाई आहे ना, हे असलं बोलती ती, माझा आणि तिचा तर काय संबंध नाही सोडा, पण बास कर ना. बास कर. आणि तो बाबा आहे का नाही त्याचं तर काय घेऊन घ्या जावा. आणि तू तिथं किती दिवस राहणार आहे आणि बघतोच आम्ही, आणि मी इथं कायमची राहणार आहे, कुणाचं काय जातं या. आणि तू कुठं राहते? आ व्हिडिओ बघायला का तुमचं डोळं फुटलं वय का डोळ्यात अडकलंय माती धुरळा फुपुटा काय? करू का बास, करू का बास? घसा ना घसा दुखायला लागलाय माझा.